वर्षामध्ये एक मेकॅनिक जेवढ्या गाड्या सर्व्हिस करतो त्याच्यामुळे जवळपास 1000 झाडांची बचत होते. थोडक्यात ही कन्सेप्ट अशी आहे की पर्यावरण रक्षणासाठी झाडं लावण्याची जी मोहीम केल्या गेली होती, मध्यंतरी ते होतं 1 करोड झाडं लावण्याचा एक जो प्रण घेतला गेला होता, हे त्याच्याशीच संबंधित आहे, फक्त वेगळ्या पद्धतीने. झाडं लावून ते जगवणं हे सगळं करण्यापेक्षा आहे ती झाडं टिकवणं हा सुद्धा खूप महत्त्वाचा भाग आहे. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा एक गाडी जेव्हा सर्व्हिस करता तेव्हा तुम्ही एका झाडाची बचत करता किंवा एका झाडाला तुम्ही वाचवता त्या प्रदूषणापासून, कारण तेवढे प्रदूषित वायू किंवा त्या पद्धतीचं प्रदूषण हे त्या गाडीपासून होण्यापासून वाचतं. त्याला रिझन असं आहे की सर्व्हिसिंग केल्यानंतर त्या गाडीचा ॲव्हरेज वाढतो, म्हणजे थोडक्यात ज्वलन कमी होतं. ज्वलन कमी झालं की वायू कमी बाहेर पडतात. आणि त्याचं जे कॅल्क्युलेशन वर्षभराचं आहे ते सरांनी सांगितलं की ते जे त्यांनी 84 metric ton,
0.6 million metric ton carbon
0.6 million metric tons carbon dioxide आणि पर्टिक्युलर पार्टिकल्स म्हणजे जे काय धुलीकण वगैरे येतात ते एका खूप मोठ्या प्रमाणावरचा संख्या त्याच्यामधून कमी होऊ शकते. आणि त्या अवेअरनेससाठी म्हणून आपण हे असं सजवणूक करतो जेणेकरून यांचा अप्रोच बदलावा. म्हणजे गॅरेज म्हणजे कुठलं असं ठिकाण नको राहायला की ज्या ठिकाणी फक्त घाण आहे आणि ऑइल वगैरे सांडलं आहे. तर हे एक ग्रीन त्यांची एक ओळख व्हावी की ग्रीन एनर्जीसाठी ते काम करतात, म्हणून हा ग्रीन सर्व्हिस कॅम्प आपण आयोजित केलेला आहे.
सर, आपला हा उपक्रम फक्त सोलापूर जिल्ह्यापुरताच आहे का महाराष्ट्रात तुम्ही म्हणजे करणार आहे?
संपूर्ण महाराष्ट्र कव्हर करायचाच आहे, पण एक मी या ठिकाणी पॉईंट ॲड ऑन करेन की हे पूर्ण देशभर चालणार आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण देशा, पण चांगली गोष्ट ही आहे की ह्याची सुरुवात महाराष्ट्रापासून होते. हा पहिला फेज इथे तयार झालेला आहे, म्हणजे ही एक इतिहासात नोंद केल्या जाणार आहे. म्हणजे जेव्हा कधी ग्रीन सर्व्हिस कॅम्पचा उल्लेख होईल तेव्हा बार्शीमध्ये पहिल्या फेजमधले बार्शीचे 38 लोक होते याचा उल्लेख त्या ठिकाणी.
म्हणजे बार्शीपासून तुम्ही सुरुवात केली आहे.
Yes.
भगवंत नगरीपासून सुरुवात झाली म्हणा.
येस, <laughs> अगदी अगदी.